हिंगणघाट तालुक्यातील खटवाई कनिष्ठ महाविद्यालय वडनेर येथे लोकशिक्षण मंडळ हिंगणघाट यांच्या संयुक्त विद्यमाने युनिफेक्स IT hub private limited संचालक सचिन बर्डे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व लकी फिलोसिया सर यांच्या उपस्थितीत नवनवीन डिजिटल बेस्ड कम्प्युटर कोर्सेस घेण्यात आले. त्यामध्ये प्रॅक्टिकल रोबोट कसा बनवायचा, रोबोट कसं काम करतो आणि या सर्वांचं करिअरसाठी काय उपयोग होणार आहे याबद्दल सांगण्यात आलं. या ठिकाणी उपस्थित लोकशिक्षण मंडळ संस्थेचे अध्यक्ष राजेंद्रजी डागा, मुख्याध्यापक राजेश सातपुते, उपमुख्याध्यापक रवींद्र गोडे, शिक्षक पालकवृंद उपस्थित होते. घटवाई येथे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मोफत रोबोटिक्स, बेसिक कम्प्युटर व इतर कोर्सेसबद्दल प्रशिक्षण दिले जाते. वडनेर, दारोडा, शेकापूर, धानोरा, पोहणा, आजरसरा, शिरसगाव, अल्लीपूर व इतर परिसरातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. महेश पारिसे, ओम उमक, कामिलुद्दीन शेख, संघर्ष वैद्य, रवी चौधरी, भूषण आंबटकर, चेतन शेळके, युवराज वरघणे, संजीवनी पद्माकर, संस्कृती झाडे, सुजल साठवणे या विद्यार्थ्यांनी वैष्णवी ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पाडण्यात आला आहे.
Garja Maharashtra 24 news करिता हर्षाली सातघरे, हिंगणघाट.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.